नमस्कार, मी ऋषिका बोरा.
नमस्कार, मी सुचित्रा. NamasteNanded या चॅनलतर्फे तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत.
हनुमान भाती, आमचे पती शहराला जाती, शहराहून आणले माणिक मोती, ते दिले राणीच्या हाती, राणीने ठेवले पलंगाच्या गाती. कसंय करा पंढरपूरला चला, पंढरपूरचं पातर, पात्रावर होता भात, भातावर होतं दुरण, दुरणात होतं वरण, वरणात होतं तूप, तुपासारखा जोडा. नाव घेते एक कोंडबाराची लेक, नाव घेते गहिनी शंकरची बहिणी, नाव घेते काशी गंगाधरची भाशी, नाव घेता घेता पदरी पडलं ऊन, उमेशरावांचं नाव घेते मी पतंगे परिवारांची सून.
वा वा, टाळ्या यांच्यासाठी. खूप छान, खूप छान.
गणपतीचे हरण, गणपतीचे लाडू, महालक्ष्म्या वाडू, महालक्ष्म्या चित्र, पुढे आले पित्र, पित्राला घालते डाळ, डाळीच्या घटमाळी, घटमाळीची गाठी, शिवलग्नाची दाटी, शिवलग्नाचं सोनं, दिवाळीने केलं ना दिवाळी नेमती, सक्रात्र कांती, पुढे आला शिमगा, शिमग्याचा रंग, पाडवा आला जंग, पाडव्याची गुढी, पुढे आली बारस, बारशीचा करा, बालाजीरावाचं नाव घेते लक्षात धरा.